नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. पाथर्डी दीडशे ते चौदाशे सरासरी आठशे रुपये, पुणे सातशे ते पंधराशे सरासरी अकराशे रुपये, येवला तीनशे ते तेराशे एक सरासरी एक हजार रुपये, येवला अंदरसूल तीनशे ते बाराशे चोवीस सरासरी नऊशे पंच्याहत्तर रुपये, नाशिक साडेतीनशे ते तेराशे सरासरी एक हजार रुपये, लासलगाव पाचशे ते पंधराशे एक्केचाळीस सरासरी बाराशे ऐंशी रुपये. त्याचबरोबर सिन्नर पाचशे बाराशे पंच्याऐंशी सरासरी अकराशे रुपये, पैठण दोनशे ते बाराशे सरासरी नऊशे पन्नास रुपये, संगमनेर एकशे एक्कावन्न ते चौदाशे एक सरासरी सातशे शहात्तर रुपये, चांदवड सहाशे ते चौदाशे पंच्याहत्तर सरासरी अकराशे दहा रुपये, मनमाड चारशे ते चौदाशे पंचावन्न सरासरी बाराशे रुपये, सटाणा दोनशे ते चौदाशे पंचेचाळीस सरासरी अकराशे पंच्याण्णव, कोपरगाव पाचशे ते तेराशे सरासरी अकराशे रुपये, नेवासा घोडेगाव तीनशे ते बाराशे सरासरी नऊशे रुपये, श्रीरामपूर सहाशे ते तेराशे पन्नास सरासरी अकराशे रुपये, पिंपळगाव बसवंत चारशे ते सोळाशे एक्कावन्न सरासरी बाराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट बघावयास मिळतील.